वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील वनपालाचा बंगला जमीनदोस्त झाला आहे, तर मोकळ्या जागेत घाणीचे साम्राज्य पसरल्याने रोगराईला आमंत्रण दिले जात आहे. वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथील वनविभागाच्या वनपाल अधिकाऱ्यांचा बंगला 15 वर्षांपासून जमीनदोस्त झाला असून मोकळ्या जागेत घाणीचे साम्राज्य पसरल्याने आजूबाजूच्या जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सद्यस्थितीला सर्वत्र स्वच्छतेचे वारे वाहू लागले असून देशाच्या पंतप्रधानांनी स्वच्छ भारत निर्मल भारत एक कदम स्वच्छता की ओरचा नारा दिला आहे. स्वच्छता राखण्यासाठी कठोर निर्णय घेतले असून कार्यवाहीचा बडगा उभारला जात आहे. पाणी व स्वच्छता विभाग जिल्हा परिषद वाशिम स्वच्छता राखण्यासाठी जीवाचे रान करत आहे, पण जागृतीसाठी शालेय विद्यार्थ्यांच्या स्वच्छता दिंड्या काढल्या जात आहेत. शाहीर, गायक, कलावंत गावोगाव फिरून प्रबोधन करत आहेत. शासन लाखो रुपये स्वच्छतेवर खर्च करीत आहे. स्वच्छता विभाग ऊन, पाऊस, वारा, थंडीची पर्वा न करता जीवावर उदार होऊन रात्री अपरात्री उघड्यावर शौच करणाऱ्यांवर कारवाई करत आहे. मेडशी गावात गुड मॉर्निंग पथकाने उघड्यावर शौच करणाऱ्या महिला व पुरुषांवर कार्यवाहीचा सपाटा लावल्याने गुड मॉर्निंग पथकाच्या धास्तीने अनेकांनी शौचालय बांधकामास प्रारंभ केला आहे. मात्र वनविभाग स्वच्छता मिशनला हरताळ फासण्याचे काम करीत आहे.
मी डॉक्टर जैन, मेडशी येथे दवाखाना 50 वर्षापासून दवाखाना आहे. माझ्या बाजूला फॉरेस्टरचं क्वार्टर जागा आहे. तिथं मोकळी जागा आहे. तिथं लोक येऊन घाण टाकतात, कचरा टाकतात. त्याच्यामुळे माझ्या भिंतीला लागून फॉरेस्ट ऑफिस असल्यामुळे इथे येऊन लघवी करतात भिंतीजवळ. ते दुर्गंधी पसरते, वास येते, पेशंटला त्रास होते.